नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार डिसेंबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे, सविस्तर अंदाज घेणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम म्हणजे जे काही बंगालच्या उपसागरातील सिस्टीम होती, जसं आपण सांगितल्याप्रमाणे ती अरबी समुद्रात आलेली आहे. अरबी समुद्रात आल्यावर त्याला पुन्हा एकदा बळकटी मिळाली. काल या ठिकाणी तीव्र कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आणि आता हे तीव्र कमी दाबाचे क्षेत्र या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अरबी समुद्रात सध्या आहे. पण काही प्रमाणात कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह या तीव्र कमी दाबाच्या सिस्टीमला पुढे कमकुवत करू लागलेले आहेत. असं असलं तरी राज्याकडे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरावरून पोहोचत आहेत. परिणामी राज्यात बऱ्याच भागांमध्ये किंवा सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळलेलं हवामान पाहायला मिळते. तसेच या ढगाळलेल्या हवामानासोबत काही ठिकाणी एकदम हलकासा पाऊस म्हणजे एक मिलीमीटरपेक्षाही कमी पावसाची नोंद होत आहे. म्हणजे खूपच हलक्या पावसाच्या नोंदी पाहायला मिळतात आणि हाही पाऊस फक्त थोड्या थोड्या क्षेत्रांसाठीच होतोय. ज्याप्रमाणे आपण साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा सांगितलं होतं की साधारणतः मंगळवार बुधवारच्या आसपास पाऊस राज्याच्या म्हणजे बऱ्यापैकी ठिकाणी कुठेतरी हलक्या स्वरूपाचाच म्हणजे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस किंवा हल एकदम हलक्या थेंबाचा पाऊस होईल. तर आत्ताही राज्यात बऱ्याच ठिकाणी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय आणि खूप मोठा पाऊस येणारे ढग सध्या दिसत नाहीत. काही ठिकाणी हलक्या थेंबांची नोंद काय होत असेल, आत्ताही काही ठिकाणी हलके थेंब होत असतील, पण विशेष मोठा पाऊस नाही आहे. आणि चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासातही राज्यात बऱ्याच भागांमध्ये ढगाळ हवामान राहणार. एका दिवसाच्या ठिकाणी हलके थेंब होतील आणि त्यातल्या त्यात शक्यता थोडीशी अधिक म्हणजे हलक्या किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बीड, लातूर, नांदेड हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी हलका ते हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. तर सिंधुदुर्गामध्ये सुद्धा हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता राहील. बाकी राहिलेल्या राज्याच्या जिल्ह्यांमध्ये बऱ्याच अंशी ढगाळलेलं हवामान आणि झाले तर एखाद्या ठिकाणी हलके थेंब होण्याची शक्यता राहील, अन्यथा विशेष काही अंदाज नाही. मात्र एक दोन दिवसानंतर राज्याच्या दक्षिण भागात साप्ताहिक अंदाज सांगितल्याप्रमाणे गडगडाटी पावसाची शक्यता थोडीशी वाढताना दिसते. त्याच्या डिटेल अपडेट्स तुम्हाला नक्कीच कळवण्यात येतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज जर पाहायचे असतील चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.